श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत प्रत्येकजण घरामध्ये करत आहोत. आपण व्रत करताना कलश मांडतो आणि कलशावरती नारळ म्हणजे श्रीफळ आपण ठेवतो. तर आपल्या या मार्गशीर्ष व्रताच्या दरम्यान आपल्या कलशाच्या नारळाला, श्रीफळाला जर तडा गेला तर त्याचे आपल्याला शुभ संकेत असतात की अशुभ संकेत असतात, किंवा नारळाला तडा गेला म्हणजे आपल्या घरामध्ये काही विचित्र भयानक कुठल्या गोष्टी घडणार आहेत का? तर असे काहीही संदेह असतात, ते आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात. आपल्या मनामध्ये पुष्कळ असे प्रश्न निर्माण होत असतात आणि आपल्याला संभ्रमामध्ये टाकत असतात. परंतु नारळाला तडा जाणं म्हणजे काय आहे हे मी तुम्हाला आता नक्कीच सांगणार आहे. प्रत्येक जणांना असा प्रश्न पडतो की आपण पूजाविधी जी काही आहे ती अगदी व्यवस्थितपणे पार पाडत आहोत.